मी व्यंकटराव कोल्हे, माजी उपसरपंच भायगाव. आज आमच्या गावामध्ये धनेगाव सर्कलचे अ, माजी सदस्य मनोहर पाटील शिंदे हे आज आपल्या गावामध्ये टोटली पांदन रस्ते करण्यासाठी अ, आज हजर झालेले आहेत. मामाचं खरोखरच आमच्या गावावर अ, जाणीव जाणीवपूर्वक पहिल्यापासून लक्ष आहे. कारण काय, आम्ही दो जवळपास मेंबर नसतेवेळेस सुद्धा मनोहर मामाकडे ज्या ज्या वेळेस आम्ही अडचणी वेळेस गेलो, त्यावेळेस मनोहर मामाने आम्हाला सहकार्य पांदन रस्त्याला केलेले आहे. तरी <clears throat> आज सुद्धा मनोहर मामा आमच्या इथं आमच्या एका शब्दावर येऊन गावातले जवळपास चार रस्ते, अंदाजे सा सात ते आठ किलोमीटर रस्ते जे आ, आते हे झालेले आहेत, म्हणजे चिखलाने आणि झाडे झुडपे झालेले आहेत, ते त्याच्यावर दुरुस्ती करण्याचं काम मनोहर मामाच्या मनोहर मामाच्या सहकार्यातून होत आहे. तरी आम्ही मनोहर मामाला आजपर्यंत कधी बी विसरलो नाहीत आणि इथून पुढे सुद्धा विसरणार नाहीत, याची आम्ही शंभर टक्के भायगाव ग्रामस्थाच्या वतीने आ, आश्वा आश्वासन देत आहोत.